मित्रांनो, तुमच्यासाठी एक महत्वाची माहिती घेऊन आलोय. तुम्ही अजून तुमचा इन्कम टॅक्स रिटर्न भरला नसेल तर घाबरून जाण्याची गरज नाहीये. अजूनही आपल्याकडे संधी आहे, परंतु आपल्याला हे कार्य त्वरित करावं लागणार आहे. आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस साठी विलंबित आणि सुधारित रिटर्न भरण्याची अंतिम तारीख एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस करण्यात आली आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ही तारीख महत्वाची आहे, कारण यानंतर तुम्ही रिटर्न दाखल करू शकणार नाही. त्यानंतर तुम्हाला दंडाला सामोरं जाऊ लागू शकतं. उशिरा रिटर्न भरणं म्हणजे काय आणि ते टाळण्याचे उपाय सोप्या भाषेत आपण समजून घेऊया. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi आपल्या सगळ्यांचं स्वागत. ज्या करदात्याने दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाची आरटीआय फाईल दाखल करण्याची एकतीस जुलै दोन हजार चोवीस ची तारीख चुकवली असल्यास तुम्ही आता उशिराही रिटर्न दाखल करू शकता. उशिरा रिटर्न दाखल करू शकता म्हणजे याची अंतिम तारीख एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस आहे. उशिरा आरटीआय दाखल केल्यास काय दंड होतील ते आपण पाहू. ज्याचं उत्पन्न पाच लाखांपेक्षा जास्त आहे अशा करदात्यांना पाच हजाराचा दंड आकारण्यात येईल. ज्याचं उत्पन्न पाच लाखांपेक्षा कमी आहे त्यांच्यासाठी फक्त एक हजार रुपये दंड असणार आहे. व्याज शुल्क कसं असणार आहे ते आपण पाहूया. जर तुम्ही थकबाकी कर भरला नसेल तर तुम्हाला कलम तेवीस चार ए अंतर्गत थकीत रकमेवर दरमहा एक टक्का व्याज भरावा लागणार आहे. हे व्याज तुमच्या एकूण देय रकमेत वेगानं वाढू शकतं. उशिरा आयटीआर भरण्याचे काय तोटे आहेत ते आपण पाहूयात. जुन्या कर प्रणालीत काय तोटे होतात? जर तुम्ही तुमचा रिटर्न उशिरा भरला तर तुम्ही आपोआप नवीन कर प्रणालीकडे जाल. यामध्ये कलम ऐंशी सी आणि ऐंशी डी अंतर्गत सूट उपलब्ध नाही. सूट आणि कपातीपासून वंचित राहू शकता. उशिरा दाखल करणाऱ्या करदात्यांना विविध सूट आणि कपातीचा लाभ घेता येणार नाही. भविष्यात तोटा पुढे नेऊ शकणार नाही. जर तुम्ही वेळेवर रिटर्न भरले नाही तर तुम्ही भविष्यात तुमच्या भांडवली तोटा पुढे नेण्यास सक्षम राहणार नाही. याचा तुमच्या आर्थिक योजनांवर परिणाम होऊ शकतो. त्यासाठी नेमकं आता काय करावं लागतं ते पाहूयात. दंड आणि व्याज टाळण्यासाठी एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पूर्वी तुमचं आयटीआर तुम्हाला दाखल करावा लागणार आहे. तुमच्या रिटर्न मध्ये तुम्ही चूक केली आहे असं तुम्हाला वाटत असल्यास तुम्ही सुधारित रिटर्नद्वारे ती दुरुस्ती करू शकतात. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.